महापालिका निवडणुकीत स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या भूमिका लक्षात घेऊन वरिष्ठांकडून निर्णय होईल, गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांचं वक्तव्य. मुंबई महापालिकेवर महायुतीचं सरकार येणार, ठाकरे बंधूंवर भोयरांचा टोला. महापालिका निवडणुकीतील युतीबाबत स्थानिक परिस्थितीचा आढावा घेऊन तीनही पक्षांचे वरिष्ठ नेते अंतिम निर्णय घेतील, असं गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी स्पष्ट केलंय. ते आज मंगळवारी जालना दौऱ्यावर असताना माध्यमांशी बोलत होते. यावेळी बोलताना पंकज भोयर यांनी आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत महायुतीचेच सरकार सत्तेवर येणार असल्याचा ठाम दावा केलाय. राज्यात आणि मुंबईत महायुतीला मोठं जनसमर्थन मिळत असल्यानं हा विजय निश्चित असल्याचं त्यांनी सांगितलंय. ठाकरे बंधूंवर टीका करताना भोयर म्हणाले की जनाधार संपल्यामुळं एकमेकांना आधार देण्यासाठी ठाकरे बंधू एकत्र आले आहेत. त्यांच्याकडे आता स्वतंत्रपणे लढण्याची ताकद उरलेली नसल्यानं एकत्र येण्याची भूमिका घेतली असल्याचा टोला त्यांनी लगावलाय. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंकज भोयर यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय.
जालना महापालिका निवडणुकीसंदर्भात अद्यापर्यंत भाजपा महायुतीत लढेल की स्वबळावर लढेल हा प्रश्न.
संपूर्ण राज्यामध्ये तिथली तिथली परिस्थिती बघून वरिष्ठ नेतृत्व, तीनही पक्षाचे वरिष्ठ नेतृत्व एकत्रित बसतील आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या भूमिका समजून घेऊन त्या त्या ठिकाणी तसे निर्णय घेतील.
तर जे यश मिळालं आहे महायुतीला, त्या पार्श्वभूमीवर आता महानगरपालिकेत कौल कसा राहील?
नाही, निश्चितच महानगरपालिका देखील भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या बाजूने राहील, कारण आपण बघितलं की संपूर्ण देशभरात देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांनी ह्या समाजातला सर्वसामान्य नागरिक केंद्रबिंदू मानून अनेक जनकल्याणकारी योजना तयार केल्या आणि त्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचविण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी केलं. त्याच्यामुळे आज अतिशय चांगलं सकारात्मक वातावरण संपूर्ण देशामध्ये आहे. राज्यामध्ये देखील आपण बघतो की सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रात भाजपा आणि महायुतीची सरकार अतिशय चांगलं काम करते आहे. त्याच्यामुळे इतका मोठा विजय त्या ठिकाणी भाजप आणि महायुतीच्या पारड्यामध्ये पडलेला आहे.
संजय राऊतांनी ट्विट केलेलं आहे आणि उद्या ठाकरे बंधू युतीची घोषणा करणार असं त्यांनी म्हटलेलं आहे. काय वाटतं तुम्हाला की मुंबई महापालिकेवर ठाकरे बंधूचा झेंडा फडकेल की महायुती?
नाही, निश्चितच महायुती भारतीय जनता पार्टीचं काम फार मोठ्या प्रमाणात मुंबई शहरामध्ये मागच्या 10 वर्षामध्ये झालेलं आहे. आपण बघितलं की अनेक विकासाचे प्रकल्प सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस <clears throat> यांच्या नेतृत्वात भाजपा आणि महायुतीनं त्या ठिकाणी केलेलं आहे. सन्माननीय शिंदे साहेबांचं देखील अतिशय चांगलं काम त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे निश्चितच भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचीच सरकार त्या ठिकाणी येणार.
महायुतीचे किती महानगरपालिका आहेत?
आता सर्वाच्या सर्वच महायुतीच्या महानगरपालिका येतील. आम्ही भाजप म्हणून तसंच म्हणून महायुतीचा घटक म्हणून की सर्व ठिकाणीच आम्हाला चांगलं यश त्या ठिकाणी मिळणार.
उद्याच्या दिवशी ठाकरे बंधू युतीची घोषणा करण्याची शक्यता आहे. काही परिणाम वाटेल का महानगरपालिका मुंबई महानगर?
आतापर्यंत दोन्ही ठाकरे बंधू हे वेगवेगळे राहत होते, कारण त्यांचा वैयक्तिक अजेंडा त्या ठिकाणी होता. जेव्हा त्यांनी बघितलं की त्या ठिकाणी आपला जनाधार कुठेतरी संपलेला आहे, अशा वेळेस दोन्ही भाऊ एकमेकांना आधार देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहेत. परंतु जनताही हुशार आहे, जनतेला विकास हवा आहे, त्याच्यामुळे विकासाकरिता जनता भाजपा आणि महायुतीलाच त्या ठिकाणी निवडून देणार.
म्हणजे त्यांच्या युतीचा महायुतीला आणि
काही काही परिणाम नाही.
काही विचारायचं?